ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
इतिहासात एका अतिशय देखण्या दलित हिंदू माणसाला मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतर करायला लावले आणि हराममध्ये समलिंगी संबंधासाठी खिलजीने दिल्लीला उचलून नेले. पण खिलजीला माहीत नव्हते की तो नुसता देखणा नाही तर प्रचंड हुशार आणि पराक्रमी आहे. आणि त्यानेच एका हिंदू राणीच्या सहाय्याने अल्लादीन खिलजीचे साम्राज्य संपवले, ज्याने हजारो मशिदी परत मंदिरामध्ये बदलवल्या आणि हजारो बाटलेल्या मुसलमानांना पुन्हा हिंदू केले. सत्तापालट झाला आणि मुबारिक मारला गेला, ते पण खुसरो खानच्याच हातातून. नवीन राजा म्हणून खुसरो खानने राज्य ताब्यात घेतले आणि देवला देवीशी लग्न केले. पण खुसरो खान यांनी केलेल्या पुढील घोषणेने संपूर्ण देश भूकंपाप्रमाणे हादरला. यामुळे झालेली सत्तापालटसारखी घटना अतिशय विशेष बनली. मी इतकी वर्ष धर्मांतरित मुसलमानाच्या शापित आयुष्यातून जगत असलो तरी मी हिंदूंचा मुलगा आहे. आता सुलतानाच्या आसनावर ताबा मिळवत असून मी सर्व धर्म संपादन केल्यामुळे मला हे सांगायचंय की मी माझ्या धर्मांतरणाचे सर्व डाग काढून टाकले आहेत. मी स्वतःला संपूर्ण हिंदुस्थानचा हिंदू सम्राट म्हणून घोषित करतो. युद्धात पती ठार झाल्यानंतर जन्मजात हिंदू असलेल्या देवळा देवीला बळजबरीने नेण्यात आले होते. ती पुन्हा हिंदू धर्मात आली आणि माझी पत्नी असल्याने ती संपूर्ण हिंदुस्थानची राणी होईल. नंतर खुसरो खान यांनी नासिर उद्दीन ही पदवी स्वीकारली, म्हणजेच याचा अर्थ धर्मरक्षक आहे. अशा प्रकारे फक्त घोषणा करून मुस्लिम राज्य हिंदू राज्यात परिवर्तित केल्यावर खुसरो खान यांनी आपल्याजवळ जमा केलेली अफाट संपत्ती आपल्या लोकांमध्ये वाटून घेतली. त्याने अनेक मंदिरांचे पुनर्जीवन केले. त्याने सैनिकांचा पगार वाढवला. धार्मिक अत्याचाराचा भाग म्हणून तुरुंगात टाकलेल्या तुरुंगातून हजारो कैद्यांची सुटका केली. हिंदूंवर लादलेल्या भेदभाव करणारा धार्मिक कर जाझिया मागे घेतला आणि तीर्थयात्रेवर बंदी देखील मागे घेतली. आता मुस्लिम सैनिक आणि इतर कामगारांना हिंदू नेत्यांखाली काम करण्याची अट घातली गेली. त्यांनी दिल्लीतील हजारो मुस्लिमांना हिंदू धर्मात परत आणले. नष्ट झालेल्या आणि मशिदीत रूपांतरित करण्यात आलेल्या अनेक हिंदू मंदिरांचे नूतनीकरण केले. त्याने आता नवीन पदवी घेतली, नासिर उद्दीन. त्याने हिंदू नाव का नाही घेतले याची माहिती इतिहासात नाही. त्यांनी संपूर्ण हिंदुस्थानात इस्लाम धर्म स्वीकारलेल्या सर्व हिंदूंना परत आणण्याचा प्रयत्न केला नाही. याचे एक संभाव्य कारण हे असू शकते की त्याला आपल्या राज्याच्या स्थिरतेबद्दल खात्री नव्हती आणि दुर्दैवाने या गंभीर टप्प्यावर संपूर्णपणे हिंदू समाज त्याला पाठिंबा देऊ शकला नाही.
त्यांनाही या राज्याच्या आयुष्याविषयी खात्री नव्हती. नासिर उद्दीन यांना भूमिकांविषयी माहिती होती आणि त्याला माहीत होते की त्यांचा अधिकार त्याच्या लष्करी पराक्रमावर पूर्णपणे अवलंबून आहे. म्हणून त्याने हजारो हिंदू सैनिक आणि मुस्लिम सैनिक देखील ठेवले होते, ज्यांनी आपल्या राज्यात निष्ठावान घोषित केले.